लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 21 मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत की अद्वैतने नैनाला हुडकून केला मोठा तमाशा व त्यावर नैनाने अद्वैतशी खोटे बोलून सर्व डाव कलावर ढकलला व अद्वैतने कलाला 8 दिवसांचे चॅलेंज दिले. तर अद्वैतने नैनाला कसे हुडकले व नैनाने त्यावर काय खोटे बोलून कलाला अडकवले व अद्वैतने कलाला 8 दिवसांचे कोणते चॅलेंज दिले हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेत अद्वैत एकटाच खोलीत बसलेला असतो. इतक्यात कला तिथे येते व अद्वैतला विचारते, काय झालं अद्वैत, तुला काही हवंय का? त्यावर अद्वैत म्हणतो, तू माझी खोटी काळजी करणं सोडून दे. तू किती नाटकेबाज आहेस हे मला चांगलंच माहिती आहे. मी इतकाही मूर्ख नाही. त्यावर कला म्हणते, तू माझ्यावर कसलेही आरोप करू नकोस. मला तू डिस्टर्ब वाटलास म्हणून मी तुला विचारलं. तू तर इथे उलट्या बोंबा मारतो आहेस. त्यावर अद्वैत म्हणतो, तुला कुणी सांगितलं माझ्याशी बोलायला? ते जाऊ दे, मला तर तुमच्यासारख्या विश्वासघाती माणसांशी बोलायचंच नाहीये. तुम्ही माणसांना किती फसवता. त्यावर कला रागाने म्हणते, अद्वैत बास, तू आता हद्द पार करतोयस, उगाचच काहीही बोलू नकोस. त्यावर अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मी आता काहीच बोलत नाही, पण जेव्हा योग्य वेळ येईन तेव्हा मी तुझ्याशी सविस्तर बोलेन आणि तुझं मतही ऐकेन. असं म्हणून अद्वैत जाऊन झोपतो. अद्वैतच्या मनात वेगवेगळे विचार यायलेले असतात की ही इतकं शांत कशी काय झोपू शकते, हिने तर माझी झोपच उडवली, पण आता झोप उडवायची बारी माझी आहे. माझ्याकडे एक भक्कम पुरावा आहे, तो पुरावा मिळवण्यासाठी नैना इथे नक्कीच येणार. असं म्हणून अद्वैत झोपी जातो. इकडे मूर्ख नैना खरेंच्या घरी आलेली असते. ती दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते, परंतु दरवाजा आतून लावलेला असते. ती खिडकीतून पाहते आणि बाहेर जाते. इकडे अद्वैतला शांत झोप येत नसते म्हणून अद्वैत फोन पाहत बसतो. इकडे नैना एक लाकूड घेऊन येते आणि खिडकीतून कडी उघडण्याचा प्रयत्न करते. नैना दरवाजा उघडत असते, इतक्यातच कपाटावर असलेला डबा खाली पडतो आणि सगळेजण उठतात. नैना खूप घाबरते. अद्वैत उठतो आणि लगबगीने लगेचच बाहेर येतो. इकडे दिनकर उठतो व संगीताला म्हणतो, संगे उठ, अगं तू कड्या दरवाजा नीट लावून घेतल्या होत्यास ना, मग घरात हा कसला आवाज आला? त्यावर संगीता म्हणते, अहो ते शेजारचे रात्री आवरावर करत असतात ना, तेथीलच आवाज असेल. तुम्ही जास्त टेन्शन नका घेऊ, झोपा, मला पण झोप येते. असं म्हणून संगीता झोपते. इकडे नैना दार उघडून आत येते. इतक्यात अद्वैत तिथे येतो व लाईट ऑन करतो. अद्वैत नैनाला म्हणतो की मला 100% खात्री होती की तू इथे नक्की येणार. नैना दार उघडून बाहेर जाण्याचा प्रयत्न करते, परंतु अद्वैत नैनाचा हात धरतो आणि तिला मोठ्याने म्हणतो, थांब, मी तुला कुठेही जाऊ देणार नाहीये. हा आवाज ऐकून कलाला जाग येते व कला खॉटवर पाहते, तिथे अद्वैत नसतो. कला स्वतःच्या मनाशी म्हणते की हा आवाज तर आगाऊचा होता, तो इथे नाहीये, काय झालंय, असा का ओरडला हा, असं म्हणते व बाहेर येते आणि म्हणते, नैनाताई तू इथे कशी काय? हा आवाज ऐकून दिनकरला आणखीन एकदा जाग येते व तो संगीताला म्हणतो, संगे अगं उठ, हा आवाज आपल्याच घरातून येतोय. त्यावर अद्वैत बाहेरून हाक मारतो, मिस्टर अँड मिसेस खरे तुम्ही बाहेर या. संगीताच्या मनात विचार येतो की अद्वैतराव इतकं कसे काय चिडले असतील, त्यांना अचानक एवढ्या रात्री काय झालं? दिनकर संगीताला म्हणतो, कला आणि अद्वैत तिथे आहेत, त्यांच्यात तर काही झालं नसेल ना? चल आपण बाहेर जाऊन पाहूया असं म्हणून बाहेर येतात. काजू नैनाला म्हणते, दीदी यार तू इथे? त्यावर कला म्हणते, एक मिनिट नैनाताई, तू इथे कशी काय आलीस आणि मुळात म्हणजे तू इतके दिवस कुठे होतीस? त्यावर अद्वैत खूप चिडतो आणि म्हणतो, बास झालं आता, तुमची खूप नाटकं झाली, अजून किती खोटं बोलणार आहात तुम्ही सगळे? मी तुम्हाला कालसुद्धा विचारलं होतं की नैना इथे आहे का, तेव्हा तुम्ही सगळ्यांनी हे उडवून लावलं, पण आता तुम्ही सगळे एक्सपोज झाले आहात. आणि कला तू, मी तुला म्हणलं होतं ना ज्यावेळी वेळ येईल तेव्हा मी तुला सविस्तर बोलेन आणि त्यावेळी तुझं म्हणणं काय हेही ऐकेन. आता ती वेळ आली, आता तू बोल ना, तुझं यावर काय म्हणणं आहे ते. ही नैना इथे कशी काय याचं उत्तर मला दे. त्यावर कला म्हणते, मी पण तेच विचारते, नैनाताई तू इथे कशी? त्यावर अद्वैत म्हणतो, तोंड बंद कर, तुला काय वाटलं तुला काही माहीत नाही असा तू आव आणलास, तू माझ्यापासून सर्व लपवून ठेवलं तर मला काही कळणार नाही का असं वाटलं होतं का तुला? नैना कुठेही गेली नव्हती, नैना इथेच होती. आतापर्यंत दोन बहिणींचं प्लॅनिंग होतं मला फसवण्याचं आणि या सगळ्यामागची मास्टर माइंड तर तूच आहेस असं अद्वैत कलाला म्हणतो. त्यावर संगीता म्हणते, नाही नाही अद्वैतराव, आमच्या कलेला यातलं काहीही ठाऊक नाही अद्वैतराव. त्यावर अद्वैत रागाने म्हणतो, तुम्ही तर काहीच बोलू नका, तुम्हाला जरी काय विचारलं तर तुम्ही त्याचं असं उत्तर देता की समोरचा काहीच बोलू शकत नाही. आणि ही गोष्ट आजची नाहीये, पहिल्यापासून मी हे सर्व काही पाहत आहे. तुम्ही लोकांना किती येड्यात काढता हे मला माहिती आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा मला फसवलंय. त्यावर कला म्हणते, हे बघ अद्वैत, असं नाहीये, नैनाताई इथे आहे हे मला माहिती नव्हतं आणि तूच विचार कर ना, जर मला माहीत असतं ती इथे आहे तर मी पोलिसांकडे तिची मिसिंग कंप्लेंट केलीच नसती. त्यावर अद्वैत म्हणतो, तो सगळा एक तुझ्या नाटकाचा भाग होता. तू तुझ्या बहिणीची मिसिंग कंप्लेंट केली आणि स्वतःच ती माघारी घेतली तेव्हाच मला कळलं होतं की तुझी बहीण नक्कीच इथे असणार आणि तेच झालं. आता तुझा खेळ संपलाय कला, असं अद्वैत कलाला म्हणतो. त्यानंतर अद्वैत नैनाकडे जाऊन म्हणतो, आणि तू माझ्यासोबत असं का वागली? मी प्रेम केलं होतं ना तुझ्यावर, एकत्र आयुष्य काढायचं स्वप्न बघितलं होतं ना आपण. माझं काय चुकलं म्हणून तू मला फसवलंस? मला याचं उत्तर दे नैना. काही सुचत नाही का? ठीक आहे, मी तुला एकच प्रश्न विचारतो, तू त्याचं उत्तर दे. तू कलाच्या सांगण्यावरून केलं आहेस ना हे सगळं? हिनेच सांगितलं होतं ना मला फसवायला?
बोल ना. त्यावर संगीता म्हणते, अहो अद्वैतराव, माझी कला असं नाहीये. तुमचा काहीतरी गैरसमज झाला. अहो माझी कला तिच्या बहिणींसाठी वाटेल ते करू शकते. त्यावर नैना म्हणते, आता बास झाला तमाशा. आई तुझं नेहमी कला कला आणि कलाच असतं. तुला नेहमी कलाच बरोबर वाटते ना? आणि बाबांना तर काय, त्यांना तर एकच मुलगी आहे असं वागत आलेत ते. तुम्हा दोघांना कलाशिवाय दुसरं कोणीच दिसत नाही. मम्मा, तू काल हिच्यासाठी मला घरातून बाहेर जाण्यासाठी सांगितलंस. माझा असा अपमान माझ्या आयुष्यात आणखी कुणीच केला नव्हता. तुला माहिती आहे का कला, तुम्ही इथे येणार म्हणून मलाच घरातून बाहेर जावं लागलं, ते पण 2 दिवसांसाठी. आणि आता मी आज घरी आले तर तुझा हा नवरा मला जाब विचारतोय. काय झालंय कला? अगं तू माझ्याशी असं का वागती आहेस? तुला माझ्यावर सूड उगवायचाय का? त्यावर अद्वैत चिडून कलाला म्हणतो, आता तरी मान्य कर. अजून किती लपाछपी खेळणार आहेस? मी सुद्धा कुणाकडून अपेक्षा करतोय. खरं तर तुम्ही सगळेच ठग आहात. पावला पावलांवर तुम्ही कारस्थानं करता, ते तुम्हाला चांगलं जमतं. त्यावर नैना अद्वैतला म्हणते, अद्वैत प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. याच्यात माझी काहीही चूक नाहीये. हे सगळं कलामुळे झालंय. हे सर्व प्लॅनिंग कलाचंच आहे. हिने स्वतःच्या फायद्यासाठी हे प्लॅनिंग केलंय. इतक्यातच कलाला खूप राग येतो आणि ती नैनाला म्हणते, नैनाताई उगाचच गैरसमज वाढवू नकोस. तू इथे आहेस हे मला माहिती नव्हतं. हे तुला माहिती आहे, परंतु तू अद्वैतसमोर खोटं बोलते आहेस. त्यावर अद्वैत म्हणतो, तुम्ही दोघी बास करा. अजूनही तुम्ही दोघी मिळून मलाच फसवताय. आणि नैना, तुला जर माझ्यासोबत लग्न करायचं नव्हतंच तर स्पष्ट सांगायचं. मी तुझ्यावर लग्न करण्यासाठी जबरदस्ती केली नव्हती. मी तुला लग्नाच्या एक दिवस आधी फोन केलता तेव्हा पण तू सांगू शकत होतीस, परंतु तू तर काहीच बोलली नाहीस. त्यावर खोटारडी नैना अद्वैतला म्हणते, लग्नाच्या आदल्या दिवशी आपण असं काहीही बोललो नव्हतो. मी तर मम्माला पहिल्या दिवसांपासून सांगण्याचा प्रयत्न करते की मला हे लग्न करायचं नाही. ती माझं काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हती. आणि तू माझ्यावर विश्वास ठेव, जर तू मला त्या दिवशीच विचारलं असतं तेव्हाच मी तुला सांगितलं असतं की मला हे लग्न करायचं नाहीये. मला हे असं पळून वगैरे जायलाच लागलं नसतं. त्यावर अद्वैत म्हणतो, एक मिनिट, आपण फोनवरती बोललो होतो. त्यावर नैना म्हणते, आपण फोनवर बोललोच नव्हतो. अद्वैत म्हणतो, मला चांगलंच आठवतंय, तू मला फोनवर आपल्या प्रेमाची कबुली दिली होतीस. तेव्हा कलाला आठवतं की अद्वैतचा तो कॉल तिने उचलला होता आणि अद्वैतने जेव्हा विचारलं होतं की लग्न करून तुम्ही या घरात आल्यावर मला असंच प्रेम द्याल, तेव्हा नैनाच्या ऐवजी मी अद्वैतला हो म्हणाले होते, असं कलाच्या मनात आठवत असतं. नैना बोलण्यावरती ठाम असते आणि ती अद्वैतला म्हणते, हे शक्यच नाही. मी तुला लग्नाच्या आदल्या दिवशी फोनवर बोललेच नव्हते. त्यावर अद्वैत म्हणतो, अगं तू नाही तर मग दुसरं कोण बोललं? त्यावर कला लगेचच म्हणते, मीच त्या दिवशी फोनवर बोलले होते. नैनाताई त्या दिवशी तिचा फोन घरातच विसरून बाहेर गेली होती, तेव्हा तिच्या फोनवरून तुझ्याशी मी बोलले होते. हे शब्द ऐकून सर्व खरे कुटुंबियांना व अद्वैतला धक्काच बसतो. त्यावर नैना म्हणते, मी तुला म्हणाले होते ना कलानेच हे सर्व काही केलंय म्हणून, परंतु तुझा तर माझ्यावर विश्वासच बसत नव्हता. नाही, ती इतके दिवस तुमचं राहणीमान, तुमचं स्टेटस हे सर्व काही बघत आली आहे. तिला श्रीमंतीचा हव्यास आहे म्हणूनच तिने असं केलं. मला तर असं वाटतंय तुझ्याशी लग्न करण्याचा प्लॅनिंग हिने तर खूप आधीच केला असावा. नैना कलाला म्हणते, तुझ्या बहिणीचं दुसऱ्या दिवशी लग्न आहे हे तुला माहीत असताना तिच्याच होणाऱ्या नवऱ्याशी बोलून तू प्रेमाची कबुली दिलीस. वा कला वा, कमाल आहेस ग तू. काजू म्हणते, बास नैनाताई, तू अतिच करत आहे. त्यावर अद्वैत काजूला अडवतो आणि म्हणतो, मला याचा अर्थ मला आधीपासून जे वाटत होतं तेच खरं आहे आणि तेच खरं ठरलं. खेळ संपलाय आता तुझा कला, आणि तुझा हाच खरा चेहरा मला सर्वांसमोर आणायचा होता. त्यावर कला नैनाला म्हणते, नैनाताई तू असं का बोलतेस? तुला माहितीये मला श्रीमंतीचा हव्यास कधीच नव्हता. त्या उलट एका श्रीमंत माणसाने पैशाच्या जोरावर आपल्या काकांचा जीव घेतला होता. तेव्हापासून मला श्रीमंत माणसांचा खूप राग येतो हे तुला चांगलंच माहिती आहे. तरीसुद्धा तू असं कसं काय बोलू शकतेस? बोल ना नैनाताई. अद्वैत, हे बघ, तुला शक्य झालं तर माझ्यावरती विश्वास ठेव. मला खरंच माहीत नव्हतं की नैनाताई इथे आहे आणि आता ती हे सर्व काही बोलते आहे तेही मला माहीत नव्हतं. ती घरी परत आले हेही मला आत्ताच कळतंय. त्यावर संगीता म्हणते, अहो अद्वैतराव, कलाचं ऐकून घ्या, ती योग्य आहे, ती खरं बोलते. त्यावर अद्वैत चिडून म्हणतो, मी हिचं काय ऐकू, हिने तर माझं आयुष्य पूर्णपणे बर्बाद केलंय. त्यावर कला म्हणते, चांदेकर बास, उगाच तोंडाला येईल ते बोलू नकोस. त्यावर संगीता कलाला म्हणते, कला तू शांत राहा. त्यावर कला संगीताला उत्तर देत म्हणते, नाही आई, हा आपल्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे आणि आता तर मी शोधून काढेनच की या खेळामागे कोणाचा हात आहे व याचा खरा सूत्रधार कोण आहे हे मी लवकरात लवकर शोधून काढेन. त्यावर अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तुला स्वतःवर एवढा विश्वास आहे ना, मग मी तुला एक नाही दोन नाही तर 8 दिवस देतो. तू मला 8 दिवसात तो शोधून दाखव. जर तू 8 दिवसात स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकली नाही तर तुला आमच्या चांदेकर कुटुंबामधून कायमचं निघून जावं लागेल. अद्वैतचं हे बोलणं ऐकून सर्व खरे कुटुंबियांना खूप धक्का बसतो. अद्वैत कलाला म्हणतो, तुला हे कबूल आहे का? त्यावर कला म्हणते, ठीक आहे, मला आहे कबूल, मी तुझं चॅलेंज स्वीकारलं. नैनाताईच्या पळून जाण्यामागे माझा काही हात नाही हे मी पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवेन. इकडे नैनाला मात्र खूप भीती वाटत असते.
तर इकडे अद्वैत चटकन त्याच्या खोलीत जातो आणि कपडे बदलतो. कला तिथे जाते आणि अद्वैतला म्हणते, अद्वैत तू हे काय करतो आहेस? त्यावर अद्वैत म्हणतो, मला एक सेकंदही इथे थांबायचं नाहीये. त्यावर कला म्हणते, आता इथून निघून जाणं गरजेचं आहे का? मी समजू शकते तुला काय वाटतंय ते. माझा पण प्रचंड संताप होतोय. जर आपण अशी फडकी केली तर आपल्या आईबाबांना काय वाटेल? तिकडे गेल्यावर आजोबांना आपण काय सांगणार आहोत? असं म्हणून कला ही बॅग घेते व तिचं सामान आवरायला लागते. त्यावर अद्वैत कलाला म्हणतो, एक सेकंद, तू तुझं सामान का भरते आहेस? त्यावर कला म्हणते, आपण घरी जाणार आहोत ना? त्यावर अद्वैत म्हणतो, नाही, आपण नाही, मी एकटा घरी जाणार आहे. तू माझ्याबरोबर येऊ शकत नाहीस. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.